संबोधित करण्यापूर्वी आज राष्ट्रमाता मा जिजाऊ यांची जयंती आहे, त्यांना प्रथम मी अभिवादन करतो. स्वामी रामानंद तीर्थांची जयंती आहे, त्यांनाही विनम्रपणे मी अभिवादन करतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा. जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. आज सिडको हडको मधल्या प्रभाग क्रमांक वीस सर्वात मोठ्या या प्रभागामध्ये आज या होणाऱ्या सभेला भाजपाचे आमचे उमेदवार या ठिकाणी आलेल्या आपल्या निरंजना राजू लांडगे, मंगला गजानन देशमुख, वैजनाथ ईश्वरराव देशमुख, सुवर्णा सतीश बसवदे आणि आमचे टायगर संजय शिवाजीराव घोगरे यांच्या प्रचारार्थ होणाऱ्या या बसा तुम्ही बसा हरकत बसा विराट सभेमध्ये अनेक वेळा मी सिडको हडकोमध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांच्या भेटीकरता आपल्या सर्वांना अनेक वेळा सभेच्या माध्यमातून आपल्याशी वार्ता करण्याचा मी नेहमी आलेलो आहे. पण एवढी विराट सभा माझ्या आयुष्यात मी कधी पाहिलेली नाही. एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी माझ्या भगिनी, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, माझे सगळे या ठिकाणी जोरदार काम करणारे भाजपाचे कार्यकर्ते, नेते, सहकारी, आपल्या सर्वांचं मी प्रथम मनपूर्वक स्वागत करतो, मनपूर्वक आपले अभिनंदन करतो. ये है सिडको हडको का जोश, ये है सिडको हडको का जोश. एवढी विराट सभा पाहिल्यानंतर, सिडको हडकोच्या सभा लोक पाहिल्यानंतर स्कूटरवर फिरणारे, कंधार लोह्याहून येणारे जे पाहुणे आहेत ते नंतर कुठे जातील यांचं खात्री देता येत नाही.
मित्र, ही कोणाचीही विरोध विरोधामध्ये व्यक्तिगत मारामारीसाठी ही सभा नाही आहे. आपल्या सर्वांची भूक जी आहे ती कामाची, विकासाची, मराठवाड्याच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या विकसित महाराष्ट्राची आणि विकसित देशासाठी आपले यशस्वी पंतप्रधान मोदी साहेबांचं स्वप्न जे आहे ते साकार करण्याची पूर्ण ताकदीनिशी विकसित नांदेड करायचं आहे. आणि म्हणून देवा भाऊंना आणि मोदी साहेबांना पूर्ण ताकदीने नांदेडहून पाचीचे पाच उमेदवार, पाचीचे पाच उमेदवार, इथले एकोणीस मधले चारच्या चार उमेदवार असे मिळून ही आमची नवरत्न आहेत. त्या नवरत्नांना आपण महापालिकेमध्ये चांगल्या मताधिक्याने कमळावर बटन दाबून निवडून आणण्याकरता ही सभा आहे. कोणाचीही व्यक्तिगत निंदा नालस्ती करण्यासाठी आम्ही इथे आलेलो नाही. निर्धार पक्का करा. पुढची पाच वर्ष, पुढची पाच वर्ष तुमच्या भविष्याची पाच वर्ष, तुमची पाच वर्ष नांदेडची प्रचंड मोठी झेप घेण्याकरता आपल्याला प्रचंड बहुमताने आपली महापालिका भाजपाचा महापौर करायचा आहे, म्हणून ही निवडणूक आहे. आणि ही निवडणूक झाल्यानंतर मग बघा तुम्ही पुढच्या पाच वर्षाचं चित्र जे आम्ही आपल्या समोर ठेवलेलं आहे, आमचा जाहीरनामा जो आपल्या समोर ठेवलेला आहे, मागे काय केलं आणि पुढे काय करायचं आहे या संदर्भातला मित्र हो, माझ्या भगिनींनो, सगळा हा रोड मॅप, सगळा हा नकाशा, पुढच्या पाच वर्षाचं नियोजन हे आपल्या समोर आम्ही ठेवलेलं आहे. ते करायचं असेल तर लोकशाहीमध्ये आपल्याला संख्याबळ पाहिजे. कोणावरही आपल्याला अवलंबून राहायची गरज पडू नये. स्वबळावर, स्वताकदीवर, आपल्या म्हणण्यानुसार आपल्या ताकदीने आपली महापालिका भाजपाची आपल्याला नांदेडला आणायची, आणायची म्हणजे आणायचीच आहे. नांदेडमध्ये ज्या गुंडांना राजाश्रय मिळतोय ती गुंडगिरी मोडून काढायची आहे. जी या ठिकाणी दहशत वाढवण्याचा प्रयत्न होतोय ती दहशतीचं उच्चाटन आम्हाला करायचं आहे. कोणी असो, कोणाचाही राजाश्रय असो, तुम्हाला हे मान्य आहे का? डोकं फोडतात स्वतःच्याच, बाकीचं ठीक आहे, सगळं चूकच आहे, पण स्वतःच्याही सहकार्याला सोडत नाही. त्याचं डोकं फोडलंय तुमच्या घोगरेचं या ठिकाणचं, आमच्या या घोगरेचं नाही, त्यांचे जीवन पाटलाच, जीवन पाटलाचं डोकं फोडायचं काम पाहिलं तुम्ही? पाहिलं आहे की नाही?
माणसं येतात काय, गाडीत कोंबतात काय, नेतात काय, मारतात काय, सोडतात काय, हे मान्य आहे तुम्हाला? ही निवडणूक मारझोडीसाठी निवडणूक आहे? काय चाललंय काय? जो सोशल मीडियावर विरोधात लिहितो आणि आमच्या विरोधात लोक लिहितात, आम्ही काय म्हणतो, ठीक आहे बुवा लिहा. आमच्याही विरोधामध्ये काही लोक सोडलेले आहेत, त्यांच्याही लिहित, ते आमच्याही विरोधात लिहितात, पण त्यांच्या विरोधात ज्यांनी कोणी लिहिलं त्याला गाडीत कोंबून नेल्या जातं, त्याच्या तोंडामध्ये मूत घातलं जातं आणि त्याची बोटं छाटल्या जातात. तोही माणूस मी पाहिलेला आहे. टाळ्या मारू नका, समजून घ्या. नाही आहे, गंभीर विषय आहे. उद्या त्या दोन नागरिकांची अशी हालत केली, उद्या तुमच्यापैकी कोणालाही उचलून नेतील आणि काय घडू शकतं याची कल्पना आपण करू शकता. आणि म्हणून हा दहशतवाद मोडून काढायचा आपल्याला. मलाही सोडायचं मागे माझ्या मागे लावले होते. अशोक चव्हाण कुठे जातो, कोणाला भेटतो, पाळत माझ्यावर ठेवली होती, माझ्यावरही पाळत ठेवली होती. आणि माझे खोटे लेटर पॅड तयार करून बदनामीचे मजकूर त्याच्यामध्ये लिहून ते लोकांमध्ये पसरवण्याचं काम सुद्धा नियोजन चालू होतं. मला वेळेवर सगळं सापडलं. मी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. मी पोलिसात तक्रार झाली दाखल केली. मलाही सोडलं नाही, तुम्हालाही सोडणार नाही. मग भविष्य आणि भवितव्य ही इलेक्शन गुंडगिरीसाठी आहे का? हे काय चाललंय काय? प्रत्येक नागरिकाने पेटून उठलं पाहिजे आणि मतपेटीमध्ये कमळाशिवाय दुसरं कुठलंही मतदान मिळणार नाही. हे दहशतवाद मोडून काढण्याकरता आपलं सिग्नल आहे, आपलं सिग्नल आहे. आम्हाला दाखवायचंय नांदेडचा नागरिक दहशतवाद मोडून काढेल, दादागिरी मोडून काढेल, गुंडगिरी मोडून काढेल. आणि काय केलं आमच्या घोगरेंनी? रोज मागे गाड्या, स्कूटर, सकाळी एक, दुपारी एक, रात्री एक. म्हणजे एका सामान्य कार्यकर्त्याला का तू आमच्या बरोबर का आला नाहीस? अरे वाह, रोज गाड्या फिरतायत, रोज स्कूटर फिरतायत, रोज माणसं फिरतायत. म्हटलं अर्ध कंधार लोहा इकडे चाललंय वाटतं, कंधार लोहा इकडे चाललंय. म्हणजे आपले पण आहेत, काळजी करू नका, उत्तराला उत्तर देऊ, चिंता करू नका. मग आपल्याला हे चालू द्यायचंय का? याच्या मागे आका कुठं आहे? आका, हा आका जो आहे तो सगळा कंट्रोल करतो आहे. आणि सिडको हडको आमच्या ताफ्यात द्या, इकडे पाच द्या, तिकडे चार द्या, नऊच्या नऊ निवडून द्या. आणि अशोक चव्हाणांची ही महापालिका, भाजपची ही महापालिका होऊ द्यायची नाही, म्हणून हा सगळा खटाटोप चाललेला आहे, हे लक्षात ठेवा.
आता प्रचार कोणाचा करतात सध्या? माणसं शिल्लक नाहीत, उमेदवार पळून चालले त्यांचे, मग प्रचार काय? नाही शिवसेनेला नाही तर चालेल, राष्ट्रवादीला नाही तर चालेल, पण ह्याला पाडा, कोणालाही द्या ह्याला पाडा. म्हणजे राष्ट्रीय नेता आहे का ह्याला पाडा आणि त्याला पाडा? हे काय फार मोठे नेते आहेत का? राष्ट्रीय नेते सुद्धा दर्जा न पडून आपली भाषणं करतात, लोकशाही मार्गाने काम करतात. आणि म्हणून अजित पवार आले नाही. बघा, आले का? आले नाही अजित पवार. त्याला माहिती आहे उगा ह्याच्या नादी लावून काय करायचं, माझं नाव खराब होईल. अजित पवार आले नाहीत. या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब म्हणले उगी नादी लावून भानगड नको, तिकडे मुंबई बरंच आहे, आपलं ठाणा बरं आहे. एकनाथ शिंदे आले नाहीत, अजित पवार आले नाहीत. मी सांगितलं नाही बरं येऊ नका म्हणून. आता माझ्या नावाने अशोक चव्हाणनी मॅनेज केलं म्हणते, मी काय केलं? माझा काही संबंध, माझे संबंध चांगले त्याच्याशी, पण ते आले नाहीत. उगी ह्याच्या मागे लावून आपलं नाव खराब कशाला करा. आले नाहीत ते. उलट देवाभाऊ येऊन गेले, तुमच्यासाठी नमस्कार करून विनंती करून देवाभाऊ गेले. हा फरक आहे बघा, हा फरक आहे, हा फरक आहे. विनम्रपणे मतदानासमोर हात जोडून विनम्रपणे राम पाटील जोरात कामाला लागलं. आमचे आमचे सहकारी आहेत, उत्तम काम करतायत. चार नऊ प्रत्येकाला प्रभागावर जा, तिथे लक्ष घाला आणि भाजपाची ताकद कशी वाढेल याकरता आपण प्रयत्न केले पाहिजे मित्र. एवढंच या निमित्ताने सांगायचं मला. आज आपण नांदेडच्या भविष्याची, भवितव्याची सिडको हडकोच्या कामासाठी आपण प्रयत्नशील आहोत. बावनकुळे साहेब परवा येऊन गेले, दोन तीन महत्वाच्या त्यांनी निर्णय सांगितले. एक तर सिडको हडकोच्या घराचं हस्तांतरण जो प्रामुख्याने वर्षापासून प्रलंबित आहे, ही घरं ज्या लोकांकडे आज आहे, स्टॅम्प पेपरवर फक्त चाललंय, कुठलं रजिस्ट्री होत नाही, सिडकोचा प्रॉब्लेम आहे, अमुक आहे तमुक आहे. त्यांनी सांगितलं मुंबईला प्रस्ताव घेऊन या आणि हे काम मी तुम्हाला करून देतो, हे हस्तांतरण सिडको हडकोचं आम्ही तुमच्या नावावर तुमचे घर करून देऊ. राज्याच्या महसूल मंत्र्यांनी दिलेलं हे वचन आहे, झालं पाहिजे. सिडकोनी काय अडचणी निर्माण केल्या, लोकांचे पैसे काहीतरी ट्रान्सफर फी वगैरे काहीतरी झाले, असे काय विषय आहे. तर त्यांनी सांगितलं आम्ही मुंबईला घेऊन या, आपण हे करून टाकू. आणि म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे, ज्यांचं ज्यांचं घराचं ट्रान्सफर रुकलेलं आहे ती कागद माझ्या गोगरे आणि सहकारी मित्रांनी तयार करावी की इलेक्शन संपल्याबरोबर आपण हे काम लवकर करून टाकू आणि विषय संपवून टाकू एकदाचा.
दुसरा विषय, महसूल मंत्री हेही म्हणाले, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये महाराष्ट्राला वीस लाख घरं मिळाली आहेत. पूर्ण वेटिंग लिस्ट वेटिंग लिस्ट संपवून टाकायची भूमिका आहे. पण बऱ्याच लोकांना फायदा घेता येत नाही का जमीन नावावर नाही, जमीन नावावर नाही, जमीन कुठे अतिक्रमण असेल, कोणी पाच पन्नास वर्षापूर्वी त्या घरात त्या जागेवर बसला असेल, म्हणून योजनेचा फायदा घेता येत नाही. शासनाने, मोदी साहेबांनी सांगितलंय, गरीबाला त्याच्या जागेची आपल्याला त्याला अडचण येऊ नये म्हणून ती जागा आहे तिथे त्याच ठिकाणी त्याच्या नावावर करून टाका, हे काही पैसा घेऊ नका त्याचा. दोन महत्वाचे निर्णय महसूल मंत्र्यांनी आमच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे घेतलेले आहेत. प्रदूषण मुक्त झालं पाहिजे क्षेत्र. मला दिवस आठवत आहे, सर्व सिडको हडकोचा परिसर आहे. शंकरराव चव्हाण साहेबांनी एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तरच्या कालावधीमध्ये ही सगळं गरीब वस्ती, आमची मध्यमवर्गीय वस्ती शंकरराव चव्हाण साहेबांनी वसवलेली होती. या भागात राहणारा टेक्सकॉमचा आमचा कर्मचारी, या भागातला सरकारी नोकरदार, या भागात काम करणारे ग्रामीण भागातली बरीचशी मंडळी या ठिकाणी येऊन वसलेली आहेत. सिडको हडको म्हणजे मध्यमवर्गीय गरीब माणसाचं सर्व क्षेत्र आहे. आणि म्हणून गरिबांच्यासाठी आपलं सरकार कार्यरत आहे. केंद्रातलं असो किंवा राज्यातलं असो, प्रत्येक काम झालं पाहिजे आणि तुमच्या चेहऱ्यावर आम्हाला काहीतरी हास्य दिसलं पाहिजे की साहेब आम्ही खुश आहोत, आमची कामं, आणि तुमची खुशी पाहणं आमचं काम आहे, आमचं कर्तव्य सांगतो मी तुम्हाला. तुम्हाला त्रास होऊ नये, अडचण निर्माण होऊ नये, तुझे प्रश्न मार्गी लागले पाहिजे, मनापासून ही भावना आमची. काय निवडणुका येतील जातील, किती निवडणुका आल्या आणि किती गेल्या, एका निवडणुकीचं अभिवचन नाही करायचं आहे मित्र, भूमिका आहे. काय म्हणतात लाडक्या बहिणी, हात वर करा, किती आहेत बघू तर त्या. अरे एवढे मते मिळालं, संपला विषय, संपला. पण निवडून आले, पाचही निवडून आले, आले की नाही? आपली मतं कोणाला, आपली मतं कोणाला? तेव्हा भाऊंनी योजना चालू ठेवली. तुमचे पैसे येतात की नाही? बंद झाले का? हा बघा, लोक म्हणायचे, विरोधक म्हणायचे की निवडणुका झाल्या आहे, लोकसभा संपली बंद होणार, विधानसभा संपली बंद होणार, नगरपालिका संपली बंद होणार. झालं का? हा, म्हणजे देवाभाऊ शब्दाला पक्के आहेत की नाही? आहेत की नाही? मग मतदान कोणाला? पक्का शब्द पाळणाऱ्या माणसाला मतदान करायचं की नाही? तुम्ही तयार आहात, तुम्ही तयार आहात. उद्या मतदान झालं तर उद्याच मतदान केलं असं मला माहिती आहे. थांबा, पंधरा तारखेला दोन दिवस थांबा. पंधरा तारखेला जायचं, बटन दाबायचं कोणाचं? हा बस. आता तुमचं काय काहीतरी ते बघा, ते जोरात आहे. तुमचं काय? लाडके भाऊ, लाडकी बहीण, लाडके नेते, लाडके आहोत की नाही बाबा? तुम्हाला काय उगाच आम्ही असे सोडणार आहोत का? तुम्हाला आम्ही सोडणार नाही. इलेक्शन नाही, जन्मभर तुमच्यासाठी आम्ही ऋणी राहू. तुम्ही केलेले उपकार कधी जन्मात फेडता येणार नाही. एवढं प्रचंड प्रेम, प्रचंड प्रेम तुम्ही लोकांनी आमच्या मागे ताकद दिली, उभं केलं. आमच्या वडिलापासून आजपर्यंत जे काय आम्ही काम करत आहोत तुमच्या सगळ्याच्या भरोशावर, तुमच्या ताकदीने आम्ही आमचं आयुष्य वाहून घेतलेलं आहे तुमच्या कल्याणाकरता. हे सांगायला मला अतिशय अभिमान आहे. मित्र, आज या ठिकाणी नांदेड विषयी बोलत असताना आपण वाचताय आपण यावेळेस नांदेडच्या पुढच्या पाच वर्षाचा आपल्याला आराखडा पक्का करायचा आहे. आपण रस्ते आता काही ठिकाणी तक्रार येत, साहेब नाली आमचे झाले नाही, रस्ते आमचे झाले नाहीत, कुठे आहे छोट्या मोठ्या काहीतरी आहेत ना, प्रत्येक मी काही नाही म्हणत नाही, झाली चांगली कामं झाली, काही शिल्लक पण आहेत, काही पाणी येत नाही आहे, काही ठिकाणी गटरचं पाणी गावात घरात येतंय, काही ठिकाणी पाऊस खूप झाल्यामुळे पाणी घरात शिरलेलं आहे, काही ठिकाणी रस्ते अजून करायचे आहेत. मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं, साहेब हा निर्णय एकदाचा घेऊन टाका. आणि मोदी साहेबांनी सांगितलं, तमाम देशातली जी आता वाढणारी शहरं आहेत, मोठी झालेली शहरं आहेत, जी दोन नंबर नंतर म्हणजे संभाजीनगर हे मराठवाडा सगळ्यात मोठं शहर आहे, आणि त्या शहरानंतर आता जी शहरं आहेत, नांदेड आहे, लातूर आहे, जालना आहे, ही आपली वाढणारी शहरं आहेत. लोकसंख्या वाढली, नागरीकरण वाढलं, घरं वाढली, या शहरांना तुम्हाला वेगळा निधी द्यावा लागेल. आणि तो वेगळा निधी दिल्याशिवाय या शहराची छोटी मोठी मोठी कामं तर होतातच आहे, पण गल्ली कुच्यातली जी कामं आहेत त्या कामाला आपल्याला वेगळा पैसा राज्य सरकारकडून, केंद्र शासनाकडून आपल्याला मिळून घ्यायचा आहे. आणि तो निर्णय घेतला आहे देवाभाऊंनी. पहिला टप्पा जो होता विकास, तो गुरु ताकदीचा होता. आता देवाभाऊंच्या विकासाचा, मोदी साहेबांच्या विकसित भारताचा आणि विकसित नांदेडचा दुसरा टप्पा बघा आता आपल्याला सुरू करायचा. दुसरा टप्पा, सेकंड फेज. त्यामुळे विकासाला चालना द्यायची आहे, गुंडगिरीला पाय बंद करायचा आहे, पायबंद करायचा आहे, आणि दुसऱ्या टप्प्याच्या माध्यमातून आपला पुढची पावलं टाकायची. पाच वर्ष विकासाची, पाच वर्ष कामाची, पाच वर्ष आमच्या गरीब माणसाला हाताला नोकरी द्यायचा विषय गोपछडे म्हणले, आम्ही निर्णय घेतला आहे की नांदेडच्या एम I D सीचा विस्तार करायचा. देवाभाऊंना सांगून काही कारखानदारी आणायची, कारखाना आला की रोजगार मिळतो, नोकरी मिळते, आणि त्यासाठी बाहेर जायची गरज आमच्या स्थानिक मुलांना लागू नये. घरात इथंच मुलं आपली शिकतील, नोकऱ्या मिळतील, बाहेर जायची गरज नाही. आम्ही ठरवलं की एम I D सीचा विस्तार झाला पाहिजे.
शेवटी रोजगाराची भूक आहे, आपल्याला नोकरी पाहिजे, पोटामध्ये पाणी, पोटामध्ये जेवण, पोटामध्ये दोन वेळेस भाकरी मिळाली पाहिजे आम्हाला. आणि ती भाकरी मिळवायची असेल तर आम्हाला आमचा हक्काची नोकरी मिळावी, तरुणाला काम मिळावं. आणि ते तरुण आपल्या भारताचं भविष्य आहे, नांदेडचं भविष्य आहे, भवितव्य आहे. त्या तरुणांना योग्य दिशेने पुढे न्यायला आपल्याला तयार करावं लागणार आहे. कॅन्सर हॉस्पिटल होत आहे, माणूस परेशान होतो कॅन्सर झाला तर, बाहेर मुंबईला परवड लाख रुपये लागतात जाई यायला, ट्रीटमेंटला वेगळे खर्च होतो, गरीब माणूस परेशान होतो. देवाभाऊंना मी विनंती केली आणि शंकरराव चव्हाण मेडिकल कॉलेजमध्ये आता कॅन्सरसाठी इलाज, निदान, औषध उपचार दोनशे नव्वद कोटीचं नवीन हॉस्पिटल आपल्या विष्णुपुरीमध्ये त्या ठिकाणी होणार. मोठं काम आहे. सिव्हिल हॉस्पिटल नवीन होणार आहे. आपण पाहताय सिडको, हडको आणि नांदेडचं जुनं शहरमधून आता जे मधला क्षेत्र आहे आपलं कौठा, कौठ्यामध्ये कोर्टाच्या नवीन बिल्डिंग दोन इमारती झालेल्या आहेत. म्हणजे नांदेडचं कोर्ट आता दोन तीन महिन्यामध्ये बिल्डिंग झाल्या, तुम्ही रोज पाहत असाल मोठ्या बिल्डिंग झाल्या. पाचशे कोटी रुपये खर्च करून तीन बिल्डिंग, दोन कोर्ट आणि एक प्रशासकीय इमारत. शंभर एकरची जागा आहे, त्या शंभर एकरच्या जागेमध्ये शासकीय वसाहती, कोर्ट, बाकी शासकीय बिल्डिंग आणि इंडोर स्टेडियम त्या ठिकाणी तुमच्यासाठी नांदेडला तर यायची गरज पडणार नाही. नाटकाचं केंद्र, कला केंद्र त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आपण सिडको त्या परिसरामध्ये तुम्हाला नांदेडला आला तर आनंद होईल, पण नांदेडला येऊ शकणार नाही तर कौठ्यामध्ये सुद्धा एक वेगळं आपल्याला केंद्र सुरू करायचं आहे क्रीडासाठी, सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आणि शासकीय कार्यक्रमासाठी त्या संकुलामध्ये जागा आम्ही ठेवलेली आहे. पुढचं विजन आहे, पुढची तयारी आहे. नांदेड आता इथे रुकणार नाही, नांदेड रुकने वाला नहीं, नांदेड आगे बढ़ेगा, नांदेड आगे चलेगा, हे स्वप्न आहे. पण लक्षात ठेवा, केव्हा होईल? ज्या वेळेस राजकीय घडी पक्की बसेल. राजकीय घडी ही आपल्याला ताकद देईल. लोकशाहीमध्ये शेवटी मतदानाचं महत्वाचं आहे. नांदेड महापालिकेमध्ये तुम्हाला पाचीच्या पाच आणि तिकडचे चार असे नऊ लोक इथली आणि बाकी नांदेडमधली ही लोक बहुमताने निवडून आणावे लागेल. कृपया लक्ष द्या, माझी विनंती आहे तुम्हाला, विकासाची अपेक्षा असेल ना तर बहुमत हे आपल्या पक्षाला, भाजपला आपल्याला द्यावं लागेल. तर आपलं कसं आहे, एक मत ह्याला द्या, दोन मत त्याला द्या, तिसरं ह्याला द्या आणि पाचवं त्याला द्या. हा कार्यक्रम बंद करा. क्रॉस वोटिंग नाही होणार. उमेदवार चांगलेच आहेत, पण उमेदवारापेक्षा तुमचा खरा नगरसेवक जो आहे, सेवक जो आहे, तो अशोक चव्हाण या ठिकाणी तुमचा नगरसेवक म्हणून उभा आहे.
ही मतं नांदेडच्या विकासाकरता स्थैर्य आणण्याकरता आहे. बहुमत आलं पाहिजे, पन्नास पंचावन्नचा आकडा पुढे गेला पाहिजे, जाणार की नाही? हे केव्हा चालणार नाही. आता जेवढे बसलेत ना इकडे पंधराला पण असंच करा, बिलकुल शंभर टक्के साहेब आमचं मत आज आम्ही दिलं आणि कुणाला दिलं तर आपल्या कमळाला दिलं. हे केलं तर होईल. इकडे म्हणणार साहेब चांगलं चाललंय, टाळ्या मारल्या, एक मत त्याला एक मत त्याला, झाला कार्यक्रम झाला सगळं. पक्क आहे ना आपलं, पक्क आहे ना आपलं, पाचच्या पाच आहेत की नाही? गिरडे बघतोय बरं, त्या गिरड्याला काय नाही केलं हो, सर्व दिलं, ते काय आपलं झालं नाही. जाऊ द्या, आता एकच मत मागते, एकच मत मागते, एकच मत मागते. आम्ही पाच मत मागतो. आम्ही पंचप्यारे आमचे आले बघा कसे मजबूत आहेत, पाच लोक आमचे आहेत, काम करणारे, मदत करणारे, चोवीस तास उपलब्ध असणारे आणि महत्वाचं म्हणजे फोन उचलणारे. उचलता ना बाबा? नाही, मी सहज म्हणतो, उचलता की नाही मला माहिती. आणि त्यामुळे मित्र हो, ही सगळी मजबूत टीम आहे, I P L team आहे, I P L team, चौकार आणि छक्का मारणारी ही टीम या ठिकाणी आहे आणि गुंडगिरी संपवणारी ही माणसं आहेत. आमच्या भगिनी आहेत, आमचे भाऊ आहेत, हे सगळे मजबूत अनुभवी लोक आहेत, प्रशासनाचा अनुभव आहे, समजतं यांना काम कसं घ्यायचं, काम कसं करून घ्यायचं आणि लोकांची खरी मागणी काय, लोकांची नस नस समजणारे हे आमचे कार्यकर्ते आहेत, आपले सहकारी आहेत, आपल्याशी समरस होऊन काम करणारे आहेत. आणि म्हणून माझी अपेक्षा एवढीच आहे, आपण सर्वांनी मिळून या पाचीच्या पाच उमेदवाराला आपण आशीर्वाद द्या. आपण औषध, आपण या ठिकाणी काही मागण्या आहेत या ठिकाणी, अच्छा ठीक आहे, जाऊ द्या, कोणाला काय केलं इस्त्या द्यायची गरज नाही, मरू द्या काय. आणि त्यामुळे मला पक्की खात्री आहे, बेईमान झाले ते बेईमान झाले, पण हे मात्र इमानदार राहतील. राहतील ना बाबा? हे गॅरंटी आहे ना? हल्ली गॅरंटी घ्यावं लागतं ना, एक वर्षाची, दोन वर्षाची, पाच वर्षाची गॅरंटी. हे पुढे राहतील, की चिंता करू नका. यांची गॅरंटी मी आहे आणि म्हणून त्यांना मला खात्री आहे की हे शंभर टक्के प्रामाणिकपणे राहतील, या पक्षामध्ये शिस्तीने काम करू आणि तुमच्यासाठी हे चोवीस तास मेडिकल दुकान असं ट्वेंटी फोर आवर दुकान चालू आहे, मेडिकल शॉप, तसं हे आमचं मेडिकल शॉप आहे, ट्वेंटी फोर आवर चोवीस तास आपल्याला उपलब्ध राहतील. आणि या भागाच्या विकासाकरता एवढा जनसमुदाय मी कधी पाहिलंच नाही, एवढ्या महिला, एवढे पुरुष, एवढी माणसं, बापरे, क्या सिडको हडको आहे, जोरदार.
आणि त्यामुळे भाजपला ताकद द्या, भाजपला विजयी करा. आपली निशाणी, आपली निशाणी, बस हे लक्षात ठेवा. पाचही उमेदवाराच्या कमळासमोर बटन दाबा आणि सिडको हडको तुमचा चौकार छक्का होणार, लक्षात ठेवा. तुमचा चौकार षटकार म्हणजे किती जागा? पाच प्लस चार नऊ जागा, म्हणजे मेजॉरिटी नऊ जागेने फटकन वाढणार आहे आपली मोजणीमध्ये. हा दणका समजा, हा फायनल दणका आहे आपला. तुमची मतं म्हणजे फायनल दणका राहणार आहे इलेक्शनमध्ये. आणि म्हणून तुमची मतं आता इकडं तिकडं जाऊ देऊ नका, ही माझी पूर्ण अपेक्षा तुमच्याकडे शंभर टक्के. आणि मग बघा, महापौरला घेऊन येतो आणि पहिली बैठक जी होईल ते सिडको हडकोच्या प्रश्नाला आपला महापौर, भाजपचा महापौर हा या ठिकाणी आणून प्रश्न लावून सुरू मागणी मार्गी लावण्याकरता सुरुवात, शुभारंभ ज्या भागात सगळ्यात जास्त उमेदवार त्याची सुरुवात पहिली, आणि त्यामुळे तुमची सुरुवात पहिली राहणार आहे याबद्दल मला खात्री आहे. आपण काम कराल, आशीर्वाद द्याल अशी अपेक्षा करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.